आज बनवले मी मस्त फुटाण्याचे लाडू हेल्दी आणि खूप छान तयार झालेले बघा आपले फुटाण्याचे लाडू. आणि गॅसचा जराही वापर न करता आपण फुटाण्याचे लाडू बनवले आणि बघा खूप छान झालेले फुटाण्याचे लाडू. आणि बघा मी आता फुटाणे घेतलेले अर्धा किलो, ताटात काढून घेते ते आणि हाताने त्याचे सालं सगळे काढून घ्यायचे चोळून. खूप छान लागतात फुटाण्याचे लाडू. हेल्दी रेसिपी आहे आणि झटपट होणारी आहे. फक्त हे फुटाण्याचे सालं काढायला थोडा वेळ लागतो, नाही तर बाक बाकी सर्व पटकन होतं. आता ही साल पाकडून घ्यायचं आहे आणि सालं काढून घ्यायची आपल्याला ते बाजूला. आता सगळे सालं काढून झालेले बघा फुटाण्याचे. आणि आता एका बाउलमध्ये आपल्याला काढून घ्यायचे फुटाणे. आणि एक वाटी मी आता काजू पण घेतलेले आहे त्याच्यामध्ये टाकण्यासाठी, म्हणजे खूप छान लागतात टेस्ट काजूमुळे. आपण मिल्क पावडर पण टाकू शकतो, पण मी काजूचा वापर केलेला आहे. आणि आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला फुटाणे टाकून घ्यायचे आणि दळून घ्यायचे ते. आता फुटाणे दळून झालेले आपले बघा, जास्त बारीक नाही झालेले, थोडेसे जाडसरच ठेवायचे, एकदम पण नाही. आणि बघा आता आपल्याला काजू पण मिक्सरमधून काढून घ्यायचे. दोन्ही पण एकत्र दळलं तरी काही नाही, पण मी वेगवेगळे दळलेले. आता काजू पण आपले दळून झालेले आणि ते पण आपल्याला टाकून घ्यायचे बघा. साखर घेतलेली एक वाटीला थोडी कमी, आपण कमी जास्त पण करू शकता, कुणाला गोड आवडले तर जास्त पण टाकू शकता साखर. आणि आता आपल्याला ती साखर पण टाकून घ्यायची आहे. साजूक तूप घेतलेलं आहे बघा मी, आणि ते टाकायचं आपल्याला. विलायची पावडर पण टाकलेली मी थोडी, त्याच्याने वास मस्त येतो विलायचीचा आणि लाडू पण खूप छान लागतात. मग सगळं मिक्स करून घ्यायचं आपल्याला, फुटाणे, काजू आणि साखर.
आणि आता बघा आपण तूप टाकणार आहोत. सुरुवातीला एक पळी टाकून घेते मी. आणि ते आता मी सगळं मिक्स करून घेते हाताने. लागल्यानंतर आपण परत टाकू. सगळं मिक्स करून घ्यायचं आहे बघा आपल्याला. सगळं तूप लागलं पाहिजे, म्हणजे लाडू चांगले बांधले जातील. आता दुसरी पळी टाकते मी तुपाची. राजस्थानी लोकं करतात हे, त्यांच्याकडे तीजचा सण असतो ना, त्यावेळेस ही लाडू बनवतात ती. आपल्याकडे आपण बेसनाचे लाडू करतो, ते पण एकदम टेस्टी लागतात. सगळं मिक्स करून घ्यायचे. परत आपल्याला टाकायचे तूप, म्हणजे लाडू बांधले जातील मग चांगले आपल्या. थोडं कमी घेतलेलं आहे मी एका पळीला, म्हणजे तीन पळी टाकलेले आपण तूप, साजूक तूप. आता पूर्ण मिक्स करून घ्यायचे आणि मग नंतर आपल्याला लाडू बांधायचे आता, म्हणजे परफेक्ट झालेले आपल्याला तीन पळ्या. सगळं मिक्स करून घ्यायचं आहे ते. तुम्ही पण करून बघा फुटाण्याचे लाडू, खूप छान लागतात खायला, लगेच संपून जातात केल्यानंतर. आता बांधून घ्यायचे आपल्याला. छोटे मोठे आपण कसे पण बांधू शकतो, पण मी मीडियम साईजचे बांधलेले आहे. आणि कुणी कुणाला वाटणार नाही फुटाण्याचे लाडू आहे, आपल्याला वाटेल बेसनचेच लाडू आहे. कलर पण तसाच दिसतोय.
सगळे लाडू आपल्याला बांधून घ्यायचे आणि नंतर मस्त चांदीचा वर्क आणि पिस्ता आणि काजूचं आपल्याला काप ठेवायचे त्याच्यावर. बघ किती छान लाडू आपले तयार झालेले. आता थोडे राहिलेले ते पण बांधून घ्यायचे आपल्याला. आता आपली रक्षाबंधन पण जवळ आलेली आहे, तेव्हा पण आपण करू शकतो हे लाडू. बाहेरची मिठाई म्हटल्यानंतर सगळे मिक्स असतात. खवा झाला, पनीर झालं. पनीर तर आपण घरीच तयार करू शकतो आणि खवा पण तयार करू शकतो. आता आपले लाडू तयार झालेले बघा. आता एका प्लेटमध्ये मी ठेवलेले आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्त राहा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा कमेंटद्वारे. आता वर्क लावून घेते चांदीचा, हाताला चिटकून जातो तो. एका ठिकाणी लागून गेला आहे पूर्ण. आता परत काढून आपल्याला थोडा थोडा लावून घ्यायचा आहे.
आता चांदीचं वर्क लावून झालेलं आहे आपल्याला. आता आपण पिस्त्याचे काप ठेवायचे आणि का बदामचे ठेवायचे आणि आपले हेल्दी फुटाण्याचे लाडू आपले तयार झालेले मस्त खाण्यासाठी.